हाय फ्रेंड्स, मी आत्ता आहे कर्नाटक राज्यातल्या शृंगेरी गडावरती. शृंगेरी म्हणून एक खूप मोठा डोंगराचा भाग आहे, दोन हजार फूट उंचीवरती, आणि इथे हजार वर्षांपूर्वी आदी शंकराचार्यांनी बांधलेलं खूप सुंदर असं हे शारदांबाचं मंदिर आहे. हजार वर्षांपूर्वीचं हे मंदिर शारदांबा मातेचं तुंगा नदीच्या काठावरती हा सुंदर, खूप सुंदर प्रदेश आहे आणि या ठिकाणी दक्षिण भारतातलं सौंदर्य तुम्हाला बघायला मिळतं. सगळीकडे खूप निसर्ग ओसंडून वाहतोय आणि दक्षिण भारतातली ब्युटी म्हणजे या ठिकाणची मंदिरं. इतकी जुनी, कित्येक वर्षांपूर्वीची दगडांची ही मंदिरं पाहण्यासारखी आहेत. त्यामुळे तुम्हाला दक्षिण भारताचा बेत आखायला काही हरकत नाही. शृंगेरी गडावरती शृंगेरी मठ जो आपण ह्याला म्हणतो, इथे राहण्याची आणि खाण्याची खूप छान सोय. साऊथ इंडियन फूड तुम्हाला इथे खूप मस्त खायला मिळेल. जयलक्ष्मी आणि श्रीलक्ष्मी हत्ती माझ्या पाठीमागे बघायला तुम्हाला मिळेल. दक्षिण भारतात हत्तींची पूजा केली जाते, गणेशाचं रूप मानलं जातं आणि त्यामुळे निसर्ग, प्राणी आणि त्यासोबतच धार्मिक स्थळ भरभरून असलेलं हे ठिकाण आहे. तुम्ही एकदा तरी शारदा मातेच्या या शृंगेरी ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच पाहिजे. इतकं सुंदर हे ठिकाण तुम्हाला नक्की आवडेल.